पुन्हा एकदा एक हात मदतीचा. म्हसवड येथे होत असलेल्या महाराष्ट्र राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने सामाजिक बांधिलकीचा सुंदर आदर्श पाहायला मिळाला आहे. या राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील तब्बल 25 ते 26 जिल्ह्यातून जवळपास 500 ते 600 मुले आणि मुली खेळण्यासाठी म्हसवड येथे दाखल झाले होते. या खेळाडूंसोबत त्यांचे क्रीडा शिक्षक, प्रशिक्षक तसेच स्पर्धेचे व्यवस्थापन पाहणारी संपूर्ण टीमही उपस्थित होती. दूरदूरहून आलेल्या या सर्व खेळाडू आणि शिक्षकांच्या भोजनाची अडचण होऊ नये यासाठी सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय शेखरभाऊ गोरे आणि त्यांच्या प्रतिष्ठानकडून स्नेहभोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली. खेळाडूंना वेळेवर आणि दर्जेदार भोजन मिळावे यासाठी स्वयंसेवकांनीही विशेष मेहनत घेतली. स्पर्धेच्या धावपळीमध्ये खेळाडूंना ऊर्जा मिळावी तसेच त्यांचा उत्साह द्विगुणित व्हावा या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. या स्नेहभोजनाच्या उपक्रमामुळे खेळाडू, क्रीडा शिक्षक आणि व्यवस्थापन समितीच्या सदस्यांकडून समाधान व्यक्त करण्यात आले. अशा प्रकारची मदत आणि सहकार्य मिळाल्याने स्पर्धेचे वातावरण अधिक सकारात्मक आणि उत्साही झाले. खेळाबरोबरच समाजाची जबाबदारी जपण्याची भूमिका सातत्याने घेणारे माननीय शेखरभाऊ गोरे पुन्हा एकदा मदतीसाठी पुढे आल्याचे या उपक्रमातून स्पष्ट झाले आहे. म्हसवड येथील राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धेला मिळालेला हा सामाजिक पाठिंबा निश्चितच इतरांसाठी प्रेरणादायी ठरणारा आहे.
नमस्कार, मी Meenakshi Giri, Tennis Cricket Association India secretary. आज आम्ही म्हसवड येथे टेनिस क्रिकेटच्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी आलेलो आहे. शेखर भाऊ गोरे प्रतिष्ठान यांच्याकडून आज आम्हाला एकदम उत्तम प्रतीचं जेवण मिळालेलं आहे. त्यामुळे त्यांच्या पूर्ण टीमचे मी टेनिस क्रिकेट असोसिएशनकडून खूप खूप धन्यवाद करते. आमचे सर्व खेळाडू खूप खुश आहेत सर. आणि गेल्या 3 दिवसापासून आम्ही म्हसवड येथे आहे आणि मला असं वाटतं की आमचा खूप छान पाहुणचार झालेला आहे. त्याच्यामुळे तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you sir.
तर भाऊ गोरे भाऊ यांनी आपल्याला खूप सहकार्य केलं महाराष्ट्र असोसिएशनसाठी. त्या आम्ही सांगली सिटीतून आलेलो आहे, तरी त्यांनी आमची जेवणाची सोय अतिशय चांगली केली, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.